फ्रीस्टाईल व ग्रेको रोमन कुस्ती स्पर्धेत शिरपूरच्या आर सी पटेल व्यायामशाळेच्या महिला कुस्तीपटू श्रुती महेंद्र कोळी हिने हिने एक्केचाळीस किलो वजन गटात ऐतिहासिक विजय मिळवून शिरपूर तालुक्यातील महिला कुस्तीतल्या यशाची नवीन परंपरा निर्माण केली आहे. सदर स्पर्धा ही दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी धुळे येथील क्रीडा संकुलमध्ये आयोजित करण्यात आले. याशिवाय निशांत युवराज महाजनने त्रेपन्न किलो वजन गटात प्रथम क्रमांक मिळवून महाराष्ट्र केसरी कुमार गट कुस्ती स्पर्धेत निवड करण्यात यश मिळवलं आहे. या स्पर्धेतल्या इतर विजेत्या खेळाडूंमध्ये पंधरा आतील सहासष्ट किलो वजन गटातील निशा कुशवाह, पंधरा आतील एक्केचाळीस किलो वजन गटातील जान्हवी पावरा व पंधरा आतील बासष्ट किलो वजन गटातील उमेदवारांचा समावेश आहे. या सर्व विजयी खेळाडूंना कुस्ती शिक्षक पप्पू माळी पहेलवान आणि पहेलवान हर्षल माळी यांचे मार्गदर्शन मिळाले. यशाबद्दल सर्व विजेत्यांचे नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, पिंटू माळी, युवराज महाजन, दौलत कोळी, दीपक धनगर आणि डॉक्टर महेंद्र कोळी यांच्याकडून कौतुक करीत त्यांनी या युवा कुस्तीपटूंना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. पुढील स्पर्धा मुलांसाठी नाशिक येथील भगूरमध्ये तर महिलांसाठी स्पर्धा पुणे येथे आयोजित केल्या जाणार आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.